राजकारणात पाय रोवून उभं राहणं जितकं अवघड आहे, त्याही पेक्षा कठीण असतं समाजासाठी आवाज उठवताना आपल्या लोकांकडूनच दूर लोटलं जाणं. आणि सध्या हाच अनुभव ओबीसी नेते laxman hake घेत आहेत. ज्या माणसाने ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी शेकडो वेळा भाषणं दिली, आंदोलनं केली, कोर्टाची पायरी चढली, तो माणूस आज आपल्याच समाजाने आयोजित केलेल्या महत्त्वाच्या मेळाव्याच्या पोस्टरवरून गायब आहे. हे फक्त एका फोटोचं गायब होणं नाहीये, तर हा एक विचार, एक लढा आणि एक उपस्थिती नाकारलं जाणे. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय वातावरण सध्या अतिशय संवेदनशील टप्प्यावर पोहोचलंय. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं या मागणीने नव्याने उचल खाल्ली आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयांमुळे ओबीसी समाजात तीव्र असंतोष उसळलेला दिसून येतोय. विशेष म्हणजे राज्य सरकारने अलीकडेच हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भातील शासन निर्णय प्रसिद्ध केला. यामागील मुख्य उद्देश म्हणजे मराठा समाजातील काही उपवर्गांना ओबीसीच्या श्रेणीत समाविष्ट करून त्यांना आरक्षणाचा लाभ देता यावा. मात्र हा निर्णय घेताच ओबीसी समाजातून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या, ज्याचे केंद्रबिंदू ठरतायत Chhagan Bhujbal आणि इतर ओबीसी नेते, ज्यांनी या विरोधात स्पष्ट आणि आक्रमक भूमिका घेतली आहे. Chhagan Bhujbal जे ओबीसी समाजातील प्रमुख नेत्यांपैकी एक मानले जातात, त्यांनी सुरुवातीपासूनच मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याच्या प्रयत्नांना विरोध केलाय. त्यांची भूमिका स्पष्ट आहे. आरक्षण हा वंचित मागासवर्गीय समाजाचा हक्क आहे आणि त्यात इतर कोणत्याही समुदायाचा समावेश केल्यास मूळ ओबीसींच्या वाट्याचं आरक्षण कमी होईल. हे आरक्षण केवळ सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणाच्या आधारावरच दिलं जातं आणि कोणत्याही राजकीय दडपणाला बळी पडून आरक्षणाची रचना बदलणं हा घटनात्मक अन्याय ठरेल. भुजबळ यांच्यासोबतच laxman hake, गोपीचंद पडळकर, जयदत्त क्षीरसागर यांच्यासारखे अनेक नेते याच मुद्द्यावर एकत्र आलेत. मात्र या पार्श्वभूमीवर एक मोठी आणि चर्चेची बाब समोर आली, ती म्हणजे बीडमध्ये येत्या रविवारी म्हणजेच अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या ओबीसी मेळाव्याबाबत. या मेळाव्याला ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी Chhagan Bhujbal यांची महाएल्गार सभा असं स्वरूप देण्यात आलंय. या मेळाव्याचे बॅनर, पोस्टर्स सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत आणि त्यामध्ये राज्यातील अनेक दिग्गज ओबीसी नेत्यांचे फोटो झळकतायत. त्यामध्ये पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, राम शिंदे, जयदत्त क्षीरसागर, गोपीचंद पडळकर अशा दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. मात्र विशेष बाब म्हणजे या बॅनरवरून laxman hake यांचा फोटो गायब झालाय आणि त्यामुळेच राजकीय चर्चांना वेगळंच उधाण आलंय. laxman hake हे ओबीसी समाजात आक्रमक आणि स्पष्ट वक्ते नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांनी गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्याचा मागणीचा निषेध केलाय. फडणवीस सरकारवर देखील त्यांनी वेळोवेळी टीकेची झोड उठवली असून मनोज जरांगे पाटील यांच्यावरही त्यांनी कठोर शब्दात सडकून टीका केली आहे. त्यामुळे ओबीसी समाजाच्या हितासाठी लढणाऱ्या या नेतृत्वाला समता परिषदेच्या प्रमुख आणि आरक्षण आंदोलनाचे अग्रणी चेहरा असलेल्या Chhagan Bhujbal यांच्या मेळाव्यातून वगळण्यात येणं ही केवळ चूक की ठरवून घेतलेली भूमिका हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकारामुळे ओबीसी समाजामध्ये अंतर्गत मतभेद आहेत का? काही नेत्यांच्या भूमिका राजकीय दृष्ट्या अडचणीत आणणाऱ्या असल्यामुळे त्यांना दूर ठेवण्याचा प्रयत्न तर नाही ना, हे देखील विचारलं जाऊ लागलंय. काही राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे की हाके यांची भूमिका अतिशय आक्रमक आणि सरळ आहे, जी अनेकदा मोठ्या राजकीय नेत्यांच्या हितसंबंधांना धक्का देणारी ठरते. त्यामुळं समता परिषद जी अनेक पक्षीय आणि विचारसरणींच्या नेत्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते, त्यांनी जाणीवपूर्वक हाके यांना या व्यासपीठावरून बाजूला ठेवलं असावं असा अंदाज व्यक्त केला जातोय. अजून एक गोष्ट म्हणजे आज जरी भुजबळ हे महाएल्गारचे पुढारी असले तरी ते अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात आणि अजित पवारांवर हाके यांनी वेळोवेळी टीका केली आहे. कधी मंत्रिमंडळ विस्ताराच्या मुद्द्यावर, कधी ओबीसींना न्याय मिळत नाही म्हणून. अशातच अजितदादांचं आत्ताच एक ताजंच उदाहरण आहे की मंत्रिपद नको असेल तर वेगळी कामं असतील तर घरी बसा. आणि कदाचित यामुळे देखील अजितदादांना नडणाऱ्या किंवा त्यांच्या विरोधात बोलणाऱ्या नेत्यांना डावलण्यात येऊ शकतं. म्हणजेच एकूणच काय तर याच राजकीय सूड भावनेतूनच त्यांना मेळाव्याच्या बाहेर ठेवण्यात आलं की काय असाही अंदाज सध्या वर्तवला जातोय. पण या निर्णयाचा विपरीत परिणाम ओबीसी समाजाच्या एकतेवर होणार का? कारण या प्रकारामुळे समाजात आपले परके अशी भावना निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर ओबीसी आरक्षणासाठी लढा देताना नेतृत्वातच मतभेद, वगळण्याची धोरणं आणि अंतर्गत संघर्ष दिसून येत असेल तर या लढ्याचं भवितव्य कितपत प्रभावी ठरेल हीच भीती अनेक ओबीसी कार्यकर्त्यांमध्ये आणि समर्थकांमध्ये व्यक्त केली जाते. याशिवाय हाके यांच्यावर होत असलेली संभाव्य राजकीय अडगळ, यांच्यावरचे दबाव आणि त्यांना व्यासपीठावरून दूर ठेवण्याचे प्रयत्न हे सर्व ओबीसी समाजाला विभागण्याचं धोरण तर नाही ना, अशी शंका उपस्थित होते. या सर्व घडामोडींचा केंद्रबिंदू म्हणजे ओबीसी आरक्षणाचा प्रश्न, जो केवळ सामाजिक न्यायाचा नाही तर राजकीय अस्तित्वाच्या संघर्षाचा भाग ठरतोय. एकीकडे ओबीसी समाज आपले हक्क टिकवण्यासाठी उभा आहे तर दुसरीकडे मराठा समाज त्याच आरक्षणात वाटा मागतोय. अशा वेळी राज्य सरकारचा कोणताही निर्णय, विशेष करून हैदराबाद गॅझेट सारख्या संवेदनशील विषय दोन्ही समाजामध्ये असंतोष निर्माण करणारा ठरतोय अशाही चर्चा आहेत. त्यामुळे अठ्ठावीस सप्टेंबरचा ओबीसी मेळावा केवळ एक सभा राहणार नसून तो महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक भूकंपाचा केंद्रबिंदू ठरू शकतो. या सभेत काय ठरतं, कोण काय भूमिका घेतं आणि हाके यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय राहते की ती विस्मरणात जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, ओबीसी समाजाच्या अंतर्गत असलेल्या तणावांवर आता प्रकाश पडू लागलाय आणि या तणावांची झळ संपूर्ण समाजाच्या संघटनात्मक एकतेवर पडू शकते अशा देखील चर्चा आहेत. खरं तर ओबीसी समाज ज्या सामाजिक न्यायासाठी, समानतेसाठी आणि घटनात्मक अधिकारांसाठी झगडतोय त्या लढ्याला फोडाफोडीचं विष लागू नये ही काळाची गरज आहे. समाजात मतभेद असू शकतात, भूमिका वेगळ्या असू शकतात, पण अंतिम ध्येय हे समान असलं पाहिजे. ओबीसींच्या हक्कांचं संरक्षण आणि अस्तित्व यांना आज एकजुटीची गरज आहे, स्पर्धेची नाही, संवादाची गरज आहे, वगळण्याची नाही. आणि याच पार्श्वभूमीवर येणारा काळ निर्णायक ठरेल. तो समाजाला एकवटेल की अधिक विभागेल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? लक्ष्मण हाकेंना महाएल्गार मेळाव्यातून नेमकं का वगळण्यात आलं असेल? भुजबळ हाकेंना का डावलत असतील? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.